बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर. आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अकोल्यात भव्य मोफत आरोग्य व रक्त तपासणी शिबिर संपन्न. मिलिंद विद्यालय, कमलानगर, अकोला येथे भव्य आरोग्य तपासणी शिबिर आरोग्य दूत ऑर्गनायझेशन व समाजक्रांती युवक आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उमेश सुरेशराव इंगळे यांच्या विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे आयोजक समाजक्रांती युवक आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उमेश सुरेशराव इंगळे यांनी केले होते. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती डॉक्टर सतीश विरवाणी, डॉक्टर समित तेली, डॉक्टर राम कुटे, डॉक्टर राजकुमार कनोजिया यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिरामध्ये 200 ते 250 लोकांना लाभ मिळाला. त्याचप्रमाणे 100 लोकांचे रक्त तपासणी करण्यात आले. रक्त तपासणीकरिता प्रफुल्ल मनवर सर, प्रिया मनवर व वैशाली दारोकार यांनी केली. सर्वसामान्य जनतेला आरोग्य शिबिराचा लाभ मिळाला. औषधी सामाजिक कार्यकर्ते प्रशांत बदरखे सर यांनी मोलाची मदत केली. आरोग्यदूत ऑर्गनायझेशनच्या वतीने गोरगरीब नागरिकांसाठी नेहमी असे मोफत शिबिर राबवण्यात येतात. भविष्यात अशा शिबिरात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा, असे आवाहन आरोग्यदूत ऑर्गनायझेशन महाराष्ट्र राज्याध्यक्ष राहुल धनधर व जिल्हा अध्यक्ष कुणाल दारोदार यांनी केले आहे. सदर शिबिराचे आयोजन समाजक्रांती युवक आघाडी महाराष्ट्र राज्य अध्यक्ष उमेश सुरेशराव इंगळे यांनी केले.